नाही ती राणी म्हणते ना त्या पद्धतीने करावं लागतंय मला.
राणी साहेब पुढून आल्या ना, त्यांच्या पुढचं फक्त कोण बोलायचं.
तू प्रेमात पडायचं नाटक कर.
काय मग राणी, झालं का नाही आमच्यावर प्रेम? अं, एक दोन तीन चार पाच. ए पिंट्या, सहा चाय घे रे. ठेव इथं. घ्या चाय घ्या.
पाटील तुम्ही घ्या पहिले.
नाही घ्या घ्या घ्या.
नाही
ए नाही तू घे बघ, नाही घे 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 रे तू घे घे बघ सर, घे घे.
लाल साहेब लाल साहेब
हा ठीक आहे, हा घे तू. हा दे आणखी. ठीक आहे, चल.
बाकी सहा जा मग.
हा
ओके ओके
घ्या चाय.
बरोबर.
चांगलं आहे म्हणतात.
खरं जगत त्या रोशनी पोरानं लग्न केलं म्हणले.
अरे हा खरं केलं राव त्यांना लग्न. काय सतरा अठरा वर्ष पोरगं आहे काहीतरी.
सतरा अठराचं नाही, चांगलं वीस एकवीस घोडमं झालंय ते.
त्याच्या
जाऊ दे ना, उरकू दे एक एक असंच पोरग उरक.
घ्या घ्यायचं
पण दादा पाटील तुम्ही कधी लग्न करताय? गावाला बुंदी कधी चारताय?
चारू की.
हॅलो.
हॅलो, हा कोण?
हा राणी बोलते.
राणी बोलतेय का? हा बोल ना राणी.
पा फोन करताय
त्यांची दिलाची राणी ती.
दिलाची हा का?
मग
भेटायचंय का?
हो.
एक काम कर, तिकडे ये मग, आंबे लावणार ते, आंबे लावणार ते.
हा म्हणजे लग्न केलं चांगला लांबायचं लग्न.
नाही नाही, दहा पंधरा मिनिटांनी ये ना, दहा पंधरा मिनिटात पोहोचतो मी तिथे, ये तिकडे.
सूत जुळलंय त्यांचं.
बरं ठीक आहे, येते आंबे लावून. जी एस टीला कॉल करते. हॅलो.
हॅलो, हा बोल ना राणी.
अरे मी हुकलेला कॉल केला होता, त्याने मला आंबे लावण्यात भेटायला बोलवलं.
हो हो का, बरं चालतंय, जाय मग तू. येतो हा मी येतो, तू जाय.
हो, तू पण ये पटकन तिकडे. हो जाते मी.
आलीस? चल झाडाखाली बसू, बराच वेळ झाला मी वाट पाहत होतो. आंबे झाडाखाली बसू चल. राणी, मला असं वाटलं सुद्धा नव्हतं बरं का की तू माझ्या प्रेमात पडशील आणि त्यानंतर तू असं मला भेटशील सुद्धा.
नाही रे, मी खरंच तुझ्या प्रेमात पडली आहे. मला तुझा तो गोड स्वभाव खूप आवडतो.
हो ना, आणि मला सुद्धा तुझा तो सुंदर चेहरा अगदी भारावून टाकतो बघ.
माझं तुझ्यावर नितांत प्रेम आहे.
हो ना, आणि माझंही. आणि खरं सांगू, तुझं तू हसलेला चेहरा पाहून ना माझं रुसलेलं मन सुद्धा हसायला लागतं बघ.
मायला काळ्या पोरगी म्हणली माझा देते आणि त्यांचं ती रसाचीच बाटली दिली.
हाणाल्या का?
अशानं मन पाकळून जात. काळ्या तुला आवाज येतोय का काय तरी?
माझं तुझ्यावर नितांत प्रेम.
हो ना, आणि माझंही.
मला तर वाटतं ती राणीच दिसते.
आणि खरं सांगू
काय सांगतोय बघायचं का? चल.
राणी, तू मला सोडून नको जाऊ यार.
नाही, कधीच नाही जाणार मी तुला सोडून.
नाही ना, खरंच तुझ्या प्रेमाला सलाम यार.
एवढं पण माझ्यामध्ये वेडा नकोस की तू मला राहणारच नाहीस.
वेडा तर ऑलरेडी झालोय रे मी.
मायला काळ्या, हा लोक आजकाल लय चान्स मारतात रे.
खाणार राव
आपण मेलो असेच.
खाणार
खरंचल्या का राणीने तर अवघड केला आता.
आणि जीएसटी हुकल्या
अरा रा रा, हे खरंच बिघडलं गेल्या का?
आपणच सुद्धा काळ्या.
पुढं बघ पुढं बघ,
चल येते मी.
जातेस का?
हो.
चाललेत काळ्या, खाली बस खाली.
ठीक आहे, ये. चल मी पण येतो.
मी काय म्हणतो काळ्या, जीएसटी ला काय माहिती हुकल्या संघ येत ती, त्याची काडी टाकून चल.
हा बोल ना.
हा
ह्यो प्लॅन आहे सक्सेस.
चल जीएसटीच्या घरी जाऊ.
ओके झालं ना सगळं?
राणी, आता झालंय ओके, पण पुढल्या वेळेस वेगळा प्लॅन करायचा, त्याचा गेमच वाजायचा. बर चल आता.
काय जीएसटी लय निवांत.
काय माय निवांत बसलो होतो बाबा आपलं असंच, काय काय काम.
एक दुःखाची बातमी,
दुःखाची?
अति दुःखाची.
काय रे, काय झालं असं?
अरे येड्या, राणी नाही का आपली राणी, हुकल्या बरोबर आम्ही त्या आंब्याच्या वनात करताना बघितलंय.
हा हा
हा अरे खरं शपथ,
काय काय सांगतो?
खोटं वाटत? शपथ भो शपथ. मग खोटं नाही वाटत कळेल.
शपथ
ते जा
खरं सांगतो काय आहे?
खरं
ते जाऊन दी, अजून ते जाऊन दी, हे तर झालंच. अशी माय सांगू नाही वाटत, लय वेगळे वेगळे प्रकार आहेत. राणी पारबी गाडी पाटलाची पोरगी म्हणून काय ठेवली नाही, तू काय तिच्या सोबत राहतो येड्या,
संगतच सोडून दे.
संग सोडून दी का मग खोटं वाटत?
खरं बोलतोय खरं असं म्हणताय का तुम्ही?
अरे असं म्हणजे प्रत्यक्षात पाहिलंय, प्रत्यक्षात.
बरं चालतं, मी जातो त्याच्याकडं.
आणि चार माणसं बघत होते साईडनी अजून असं करताना.
चाल.
राणीकडे जाय तेवढं.
अरे इकडे ठीक आहे, चालले मला सांगायला. हे
नमस्कार
नमस्कार मंडळी. तर मंडळी, मग आजचा एपिसोड आवडलाच असेल तुम्हाला तर मग करा लाईक.
आणि हो मंडळी, कमेंट करायला विसरू नका.
आणि आजच आमचा झलक प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करा.
आणि काय मंडळी, पुढे घंटी येईन, घंटी बी दाबा आणि आमचा प्रत्येक भाग असाच शेअर पुढे करा.
मंडळी, पाहायला विसरू नका आपल्या सर्वांची लाडकी मराठी वेबसेरीज झलक झलक.
झलक.